मग त्या बिचारा काय मारू राहिले?
त्या बिचाऱ्याला का मारू राहिले या एका वाक्यामुळेच कंटेनर चालकाला पोलिसांकडून होणारी मारहाण थांबली. एकीकडे रस्त्यावरील नागरिकांची मोठ्याने मदतीसाठी भावनिक साद, तर दुसरीकडे शिस्तीचे धडे शिकवणाऱ्या खाकी वर्दीतील पोलिसांकडून महामार्गावर कंटेनर चालकाला लाठीने बेदम मारहाण अन ही मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल. गरजू, सर्वसामान्य, पीडित, अन्यायग्रस्त जेव्हा पोलिसांकडे दाद मागतात तेव्हा प्रामाणिक पोलीस आपल्या कर्तव्याशी एकनिष्ठ राहून न्याय देण्याचा प्रयत्न करतात व असे पोलीस अधिकारी अथवा कर्मचारी कौतुकास पात्र ठरतात. तर भ्रष्टाचाराची कीड व अहंकार अंगी बाळगणाऱ्या काही अधिकारी व कर्मचाऱ्यांमुळे खाकीला डाग लागतो. ज्या रस्त्यावर कंटेनर चालकाला मारहाण केली जात आहे या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये धुळे सुरत बायपास असे नमूद करण्यात आले आहे. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे? कंटेनर चालकाचा गुन्हा काय? मारहाण करणारे पोलीस कर्मचारी कोण आहेत? कोणत्या पोलीस ठाण्यातील आहेत? याबाबत कुठलाही दुजोरा मिळालेला नाही किंवा या व्हिडिओची पुष्टी देखील झालेली नाही. एकूणच बेशिस्त वाहतूक, नियमबाह्य वाहतूक, विनापरवाना वाहतूक, अवैध वाहतूक यांवर पोलिसांनी कारवाईच केली पाहिजे. मात्र केवळ वाहनधारकांना धाक दाखवून नाहक त्रास देण्याचे प्रकार थांबवले पाहिजे, ज्यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल असलेला दृष्टिकोन अधिकच बळकट होईल. सदर व्हायरल व्हिडिओबाबत योग्य ती चौकशी सुरू असून यामध्ये दोषी आढळणाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल, अशी प्रतिक्रिया धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक संजय बारकुंड यांनी दिली आहे.